नमस्कार, मी सचिन मुळे. Panchakoshadharit Gurukul या शाळेमध्ये छंद वर- वर्ग या अंतर्गत घेतल्या जाणारा एक छंद वर्ग म्हणजे हार्मोनियम. छंदवर्गाच्या अंतर्गत हार्मोनियम मी इथे एक वर्षांपासून शिकवतो. पंचकोशात मधल्या प्राणमय कोश या अंतर्गत मुलांमध्ये सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने फक्त शैक्षणिक शि- अ, त्यांना मार्गदर्शन न करता किंवा नुसतं शिक्षणापुरतं मर्यादित न ठेवता इतर अनेक गोष्टींची त्यांची ओळख झाली पाहिजे, हा या शाळेचा प्रयत्न असतो. छंदवर्गमध्ये मी हार्मोनियम गांधर्व महाविद्यालय त्यांच्या अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा या परीक्षेला आम्ही बसवतो. अशा या सर्वांगीण विकास करणाऱ्या शाळेला शाळेमध्ये तुम्ही जरूर प्रवेश घ्यावा असा आग्रह आहे. धन्यवाद.